दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूरमधील पाण्यावरील नासाडी हे एक चिंताजनक वास्तव आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागामध्ये पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. सध्या उजनी धरण आणि हिप्परगा तलावातील पाण्याची पातळी घटली असून उपलब्ध पाणीसाठा अत्यंत मर्यादित आहे. त्यामुळं येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठा सुरळीत राहावा यासाठी सोलापूर महापालिकेनं कटाक्षानं पाण्याचा अपव्यय टाळण्याचे निर्देश देण्यात आले. यासाठी पिण्याच्या पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचा आदेश महापालिका आयुक्तांनी दिला आहे. महापालिकेच्या निरीक्षणात आलंय की काही नागरिक पिण्याच्या पाण्याचा वापर धुणं, भांडी, वाहनं धुणं तसंच रस्त्यावर पाणी मारण्यासाठी करत आहेत. या कारणास्तव रस्त्याची झीज होत असून खड्डे पडत आहेत आणि साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका वाढलाय. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कठोर भूमिका घेत नागरिकांना इशारा दिलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.